रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
जे एस डब्ल्यू कंपनीची मध्य शेतातून जाणाऱ्या चारशे के व्ही एसच्या टॉवर लाईनविरोधात शेतकऱ्यांचा एल्गार. मागण्या मान्य न झाल्यास शेतकऱ्यांचा आमरण उपोषणाचा इशारा. जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची, टॉवरचे काम सुरू असलेल्या ठिकाणी शेतकऱ्यांची दमदार धडक. रायगडच्या वडखळ डोलवी हद्दीतील जे एस डब्ल्यू कंपनीची चारशे के व्ही एसच्या शेतजमिनीतून जाणाऱ्या विद्युत टॉवर लाईनला स्थानिक शेतकऱ्यांनी कडाडून विरोध दर्शविला आहे. जोपर्यंत मागण्यांची पूर्तता होत नाही तोपर्यंत टॉवर लाईनचे काम बंद ठेवावे, अन्यथा या कामाविरोधात उग्र जनआंदोलन छेडून शेतकरी आमरण उपोषणास बसतील, असा इशारा दिला आहे. शेतकऱ्यांनी आपल्या न्याय हक्कासाठी एल्गार पुकारला असून भविष्यात हजारो शेतकरी एकजूट व संघटित होऊन व्यापक स्वरूपाचे आंदोलन पुकारण्याच्या भूमिकेत आहेत. शेतकऱ्यांनी बुधवारी निडी भागात टॉवरचे काम सुरू असलेल्या ठिकाणी धडक देऊन सदरचे काम त्वरित बंद करावे, असा इशारा दिला. यावेळी शेतकऱ्यांनी जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची, जे एस डब्ल्यू प्रशासनाचा धिक्कार असो, धिक्कार असो आदी घोषणांनी परिसर दणाणून सोडला. सद्यस्थितीत जे एस डब्ल्यू कंपनीकरिता टॉवर लाईन टाकण्याचे काम सुरू करण्यात आले आहे. कानसई ते जे एस डब्ल्यू कंपनीपर्यंत शेताच्या मध्य भागातून जे एस डब्ल्यू टॉवर लाईन शेतजमिनीमधून जात असल्याने कोलेटी, खार कोलेटी, निगडे, आमटेमसह विभागातील शेतकरी वर्गात असंतोषाची भावना उफाळून आली आहे. आपल्या तक्रारी व मागण्यांचे निवेदन शेकडो शेतकऱ्यांनी रायगड जिल्हाधिकारी व मंत्रालय स्तरावर दिलेले आहेत. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत या टॉवर लाईनला स्थानिक शेतकऱ्यांनी कडाडून विरोध राहणार असल्याचा आक्रमक इशारा शेतकऱ्यांनी दिलाय. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
जमीन आमच्या हक्काची, जे एस डब्ल्यू प्रशासनाचा, जे एस डब्ल्यू प्रशासनाचा, शेतकरी एकजुटीचा शेत.
पूर्वी ही जी जे एस डब्ल्यू कंपनी होती, ह्या आता जी आहे त्याच्या आधी इस्पात कंपनी होती, त्यावेळी सुद्धा इथून ही टॉवर लाईन गेली आहे, तुम्ही पाहताय. ती टॉवर लाईन गेली त्यावेळी सुद्धा शेतकऱ्यांवर अन्याय झालेला आहे, त्यांना त्याचा मोबदला पुरेसा मिळालेला नाही. अनेक टॉवर त्याही असे मधी मधी उभे करून ठेवले, पण त्याचा सुद्धा आजपर्यंत त्यांना कुठलाही त्याचा मोबदला मिळाला नाही. त्यानंतर त्यांनी इथून पाईपलाईन नेली, जे एस डब्ल्यू झाल्यानंतर पाईपलाईन नेली, त्या पाईपलाईन सुद्धा आम्हाला त्याचा फायदा झाला आहे, पण काही शेतकरी आहेत त्यांना सुद्धा आजपर्यंत त्याचा मोबदला ह्या पाईपलाईनचा सुद्धा मिळालेला नाही आहे. आमचं असं म्हणणं आहे की ही जी लाईन चालली, ही लाईन आहे ही चारशे के केवीची लाईन आहे. ह्या लाईनमुळं ही शेतकऱ्यांचे मधोमध शेतीमधून गेल्यामुळे शेतकरी जो प्रकल्प येईल, नवीन प्रकल्प येणार आहे तो प्रकल्प येऊ शकत नाही आणि आमच्या लोक मुलांना रोजगार हमा रोजगार जो पाहिजे तो रोजगार मिळू शकत नाही. त्यामुळे आमचा शेतकऱ्यांचा यांना विरोध आहे आणि आमच्या शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की ही जर तुम्हाला लाईन इथून मधून न्यायची असेल तर तुम्ही ही पूर्ण शेत ही शेती पूर्ण जी आमची खलाटी आहे ही दोन तीन हजार एकरची ही पूर्ण तुम्ही विकत घ्या. जशी गडबला जसा तुम्ही एक कोटी तीस लाखाचा भाव देताय आणि एकरी एक माणूस घेताय, त्याचप्रमाणे तुम्ही ही लाईन आमच्या शेतीमधून घेऊन जा, आमची काही हरकत राहणार नाही, पण पूर्ण शेती विकत घ्या, त्यानंतर आमची ला इथून लाईन घेऊन जा. मग तुम्ही टॉवर टाका नाही तर डबा टाका, आमची कुठल्याही प्रकारची हरकत राहणार नाही. जर पण तुम्ही जर इथं या टॉवरच्या माध्यमातून ज्याला कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे ते माफिया लोक जर इथं येऊन इथं आमच्या लोकांना तुटफूट करत असतील, जशी ब्रिटिशाही चाल केली तशीच हा टॉवरवाला काही आमच्या स्थानिकांना हाताशी धरून, ते स्थानिक सुद्धा आमचे चांगलेच आहेत पण त्यांना हाताशी धरून आम्हीच दाखवून आमच्या जर गाववाल्यांना ते शेतकऱ्यांना फोडत असतील आणि जर टॉवर लाईन टाकत असतील तर आम्ही शेतकरी संघटना म्हणून, आम्ही इथले रहिवासी म्हणून, आम्ही शेतकरी म्हणून आम्ही हे सहन करणार नाही. या अन्यायाचा लढा देऊन आम्ही मोठं आंदोलन करू आणि या आंदोलनाचा जो काय परिणाम होईल याला प्रशासन आणि ही जे एस डब्ल्यू जबाबदार राहणार आहे.
ही जी अ, टावर लाईन जी अगोदरची गेलेली आहे आणि आता दुसरी टावर लाईन म्हणजे शेतकऱ्यांची पूर्णपणे अ, जमीन अ, घेण्याचा प्रयत्न करून उद्ध्वस्त करण्याचा प- प्रयत्न करत आहेत. आणि अ, या ठिकाणी अ, चांगल्या प्रकारे अ, शेती पिकत आहे, भात शेती पिकत आहे, वाल पिकत आहे, भुईमुग पिकत आहेत, अ, तूर पिकत आहे. अशा अ, जमिनी उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करत आहे ही जे एस डब्ल्यू कंपनी. तसेच ही पारेषण कंपनी, पारेषण कंपनी अशी आहे की कॉन्ट्रॅक्ट घेऊन हे काम करत आहेत. जसा बीडमध्ये अ, अ, बीड जिल्ह्यामध्ये जसं झालं, सरपंच सदस्य यांच्यावर जे हल्ले झाले आणि त्यांच्यावर जो अन्याय झाला त्या प्रकारे अन्याय होऊ नये त्यासाठी मी अ, लवकरात लवकर अ, आमरण उपोषणाचा अ, इशारा देऊन अ, सर्व अ, शासकीय अधिकाऱ्यांना पत्र देणार आहे आणि माझा आमरण उपोषण मी चालू करणार आहे.
जे एस डब्ल्यू कंपनीच्या कंपनीच्या प्रकल्पासाठी कानसईपासून या ठिकाणी एम एस डब्ल्यूच्या माध्यमातून जे एस डब्ल्यू कंपनी या ठिकाणी टावर लाईन टाकत आहे आणि या टावर लाईनमुळं पूर्ण ह्या क्षेत्रातली सा- साधारण दोन ते तीन हजार एकर शेती याच्यामुळं बाधित होणार आहे. शेतकऱ्यांच्या या ज्या परंपरागत जी शेती आहे, भात शेती, कडधान्य, वाल, भुईमूग, मूग, घेवडा जी काही शेती आहे ती शेती या ठिकाणी ह्या टावर लाईनवर पूर्णपणे आता उद्ध्वस्त होणार आहे. आणि तसेच शेतकऱ्यांच्या सुद्धा जीवाला या पाय टावर लाईनमुळे खूप मोठा धोका आहे, कारण की एवढी अति उच्च दाबाची टावर लाईन या ठिकाणी जात असल्यामुळं शेतीच्या दोन्ही बाजूला साधारण शंभर मीटर पर्यंत कुठल्याही शेतकऱ्याला या ठिकाणी ज्या वाहिनीचा जो दाब आहे त्याच्यामुळं खूप मोठा त्रास होणार आहे. आणि त्याच्यामुळं आमचा या ठिकाणी शेतकरी म्हणून विरोध नाही, पण जर शेतकऱ्यांना या ठिकाणी संपूर्ण शेती कंपनीने या ठिकाणी आपल्या प्रकल्पासाठी म्हणून घेऊन जर त्यांना चालू बाजार भावाप्रमाणे आणि नुकसान भरपाई असा योग्य मोबदला दिला तर त्यांची टॉवर लाईन टाकण्यासाठी आम्ही योग्य ते सहकार्य करू. अन्यथा या ठिकाणी या सर्व जमलेल्या शेतकऱ्यांच्या मा माध्यमातून आम्ही या टॉवर लाईनच्या विरोधात खूप मोठं आंदोलन उभं करू, ही आमची प्रशासनाला जाहीर विनंती आहे.
अगोदरची जी इस्पात कंपनी होती, या प्रशासनाच्या वतीने जी लाईन ही गेली होती त्या त्याची वाहिनी माझ्या शेतातूनही गेलेली आहे. आज मी कित्येक वर्ष मी स्वतःचे शेतकरी शेती करतोय, मी बघतोय आता आज जो हा प्रकल्प चाललेला आहे आणि जी जे एस डब्ल्यू कंपनी आहे ही ब्रिटिशांपेक्षा खूप वाईट पद्धतीने खूप डोकं डोकं वापरून इथल्या शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करत आहेत. आज जी ही चारशे चार केवीची जी लाईन चाललेली आहे त्याच्यामध्ये भरमसाठ शेतकऱ्यांचं नुकसान होणार आहे आणि शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारची माहिती न देताना गुंडगिरी पद्धतीने हे आज ही लाईन जात आहे आणि ह्या ह्या माफियांना प्रशासनाने वेळेस थांबवावे, अन्यथा शेतकरी जनआक्रोश आंदोलन करणार आहेत. परंतु येथील ग्रामस्थांच्या व काही सरपंच सदस्यांच्या जीवाला या लोकांपासून धोका आहे, हे प्रशासनाने ओळखावे आणि शेतकऱ्यांना न्याय द्यावा, अन्यथा तीव्र आंदोलन खेचला जाईल.